नसरुद्दीन खतीब यांचे बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश. Karanja शहरातील ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे माजी शहराध्यक्ष सय्यद नसरुद्दीन खतीब यांचा बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश झाला असल्याची माहिती मिळाली आहे. Karanja शहरातील रहिवासी असलेले सय्यद नसरुद्दीन खतीब यांनी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बहुजन वंचित आघाडीचे संस्थापकीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते त्यांच्या बंगल्यावर प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सय्यद नसरुद्दीन यांची राजकीय कारकिर्दी पाहिली तर त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन केले होते. या आंदोलनात त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झाले होते. ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष वाढीसाठी भरपूर मेहनत घेऊन Karanja शहरासह तालुक्यात शाखा स्थापन करून पक्ष वाढविले होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केल्याने Karanja शहरासह तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. Karanja नगर परिषद निवडणुकीत त्यांनी त्यांच्या अर्धांगिनी यांच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करून प्रभागात सुद्धा उमेदवार उभे केले आहे. त्यांनी बोलताना सांगितले आहे की सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणी शेवटच्या माणसाला न्याय देण्याची आहे. जातीपातीचे राजकारण न करता विकास कामांवर जनतेला मतदान मागणार आहे. कारण की शहरातील रस्ते स्वच्छ आणि पक्के असणे गरजेचे आहे. कारण रस्त्यावर चालणारा माणूस एका जाती धर्माचा नसतो. या विचारांचे बाळासाहेब आंबेडकर असल्याने मी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे व समोर असे म्हटले आहे की बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचविण्याचे काम व पक्षवाढीसाठी आवश्यक ते काम मी करणार असल्याचे सय्यद नसरुद्दीन खतीब यांनी सांगितले आहे. Wasim Khan, Washim twenty four news.